नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक नवीन विषय घेऊन आलो आहे, सुंदर बायको कुणाची. या दोन परिवारामध्ये फरक दाखवण्यासाठी या सामान्य दोन परिवाराचे उदाहरण आपण घेऊन आलेलो आहे. तर पहिल्या परिवारामध्ये हा पुरुष बिचारा कामाला जातो आणि सकाळी त्याला कामाला जायची लगबग असते, वेळ झालेली असते. तो कसाबसा आपल्या जेवणाचा डबा भरतो, पाण्याची बॉटल भरतो आणि कामाला जायची तयारी सुरू असतानाच बायकोचा आवाज जोरात येतो आणि बायको म्हणते, ए पोरा, तुला ऐकायला येते का? आज आपल्या घरचं तेल संपलं आहे, संध्याकाळपर्यंत तेल आलं नाही तर संध्याकाळचा स्वयंपाक होणार नाही, अशी मोठ्या आवाजात त्या पोराला बोलते. हा पोराला नसून तो तिच्या नवऱ्याला इशारा असतो. हा झाला एक परिवार. आणि दुसऱ्या परिवारातील बायको नवऱ्याचा डबा तयार करते, तो बांधते, पाण्याची बॉटल भरते आणि ती पिशवी नवऱ्याच्या हातात देते आणि त्याला प्रेमाने विचारते की माझ्यामुळे आज तुम्हाला उशीर झाला आणि आज आपल्या घरचं तेल संपणार आहे, संध्याकाळचा स्वयंपाक होईल, परंतु उद्या सकाळी मात्र स्वयंपाकाला तेल लागेल, तेव्हा तुम्ही येताना थोडं तेल घेऊन याल. हे दुसऱ्या परिवारातील बाई आपल्या नवऱ्याला सांगत असते. या दोन परिवारामधून आपल्याला कोणती सुंदर बायको आहे याबद्दल आपले कॉमेंट्स आपण देऊ शकता. सुंदर बायको कुणाची, परिवार पहिला की परिवार दुसरा? धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.